नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे आता लगभग दोन अडीच वाजलेत आणि ऑफिसचे कामात जस्ट आवरली आणि मी आलो जरा राऊंड मारायला. तर आज पोरं नाही आहेत दुकानात कोणी, काय माहिती कुठे गेली. आज ॲक्च्युली पाऊस पडतोय दिवसभर, पिरपिर पिरपिर का माहिती, थोडा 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 पाऊस पडतोय. मुसळधार नाही आहे पण पाऊस एकदम पडतोय. इकडे वातावरण बघाल ना तर तुम्हाला समजेल. तर मलखंड्यांमध्ये पाणी साचलंय बघा. तर ॲक्च्युली ही दाड आहे. तर हे बघा रोपं आता तयार होत आहेत भाताची. साधारण पंधरा दिवसामध्ये लावणीला सुरुवात होईल. आणि ही पूर्ण दिसते ही आसतवाडी. तर आपलं घर तिकडे त्या बाजूस आहे आणि उन्हाळ्यातून जेव्हा येतो तेव्हा हा शॉर्टकट असतो. हे सभागृह आहे, जास्त करून पोरं आम्ही असतो ते इथे असतो आणि गंग्याचं वगैरे घर तिकडे खाली गोदडी. गावाला आलेच आहे ना आता दोन चार दिवस झाले हरिओमला भेटलोच नाही आहे म्हणजे कृष्णादाला. तर जरा आता जाऊया, इथं काही पोरं नाहीत तर कृष्णादाला जरा भेटून येऊ. काय रे गडबड, अरे काय गडबड? मी दुकानात तुमची वाट बघतोय.
कुठलं नारळ?
मीच बोललो पोरा दुकानात कशी नाही, याने अड्डा चेंज केली तरीच बोलतो दुकानात कसं नाही तुम्ही.
पाऊस आला ना, गारठवला
आठवला
नारळ फोडलं होता बघ कसं.
खरं नाही काय घरे काढले हो?
काढून ठेवलेलं आहे ते कोण खायत नाही पोरं.
चीप जरा.
अच्छा
मी खाल्लं का मग?
दे आता मला पण मग
दे, मी बघतो मग.
बघ कसे सगळ्यांचे असल्यावर चव लागते ना रे. मग आता खातील कसे.
मग आता सांगते
हम्म.
तर आलाय काय तू?
गोड आहे घरा.
मग गोडच आहे.
म्हटलं म्हणाला खायला येईल का?
हम्म.
आला नाही.
आलो खायला हो ना,
हो, काल कुठं आला?
काल नाही आलो.
मग त्याला फोन दिला नाही, आता आला तेव्हा फोन.
ए लाईट आली. अरे
लाव लावतो फास्ट
होय काय
थांब जरा.
बिया ठेवतो का?
बिया
हे बाबा त्याचं ठेव.
आता शेव या खायला बऱ्या पडतात नंतर ना हो.
हा
तो लॉक करून जायचं तो पाच
मग
बरोबर ना.
काय खायला अरे आहे ना
पडदा खोला खोलतो का
नाही. हा कर कर आता त्या वर कर.
काय उजेड आला
काय बागलं बांधून
वर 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 टाक.
मग मस्त उजेड
काय येते पुढं? हा रोशन
भारी आहे. तू आंघोळ केलीस का नाही?
नाही
फणस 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 द्या बाहेर
उद्या बनवलं
उद्या उद्या आता ना. हां
अरे चेप समजा दाखवतो आपण कुठे.
बघितलं मी काल काढले हो आम्ही.
लावतो फास्ट पडला.
तर गरे खाऊन झालेले आहेत, जरा खाली जाऊया, कृष्णादाला भेटूया. इकडे गणपती आले आख्याकडे आजपासूनच, काय खरं नाही.
नेमकं पावसालाच करायचं काय आहे? ऊन पडायचं आहे की पाऊस पाऊसच पडतोय? काहीतरी एक काम कर म्हणावं ना.
तिकडे गुलगुली
गुलगुलीत होणार पाऊस. या पायऱ्यांचा तोच प्रॉब्लेम आहे रे.
इथून जाय संसारात काय.
<laughs> मग कधी कधी वाटतं पाय वाटा बरे आहे. किती दिवस झालं मी त्याला भेटलोच नाही आहे. झोपला असेल. आहे का नाही घरी? हा काय? अरे हाय कुठं दिसत नाही. अरे आज भेटायला आलो खास. बोलो कुठं गायब आहे, दिसतच नाही. कृष्णादाला भेटून झालं, बरेच दिवस ॲक्च्युली भेटलो नव्हतो, थोडासा गप्पा गोष्टी केलेल्या. आणि आत्ता आम्ही आलेलो आहे पायरीकडे. हे समोर बघताय ना, हे आहे आपलं पायरीचं झाड. हा दिवसभर पाऊस बऱ्यापैकी होता, आत्ता संध्याकाळ झाले तर डायरेक्ट ऊनच पडलं आहे. हे बघा सूर्यदेव बाहेर आलेत. ढगाळ वातावरण काय गेलेलं नाही, वातावरण ढगाळच आहे. आणि इकडचा पूर्ण हा नजारा एक नंबर. आणि इकडे आपलं गणपती बाप्पांचं मंदिर, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
धागन धाय घे.
आलोच आहे तर पूजा वगैरे करूया. जळतील त्या. पाऊस गेल्यानंतर आहे ना असं धुकं येतं. ॲक्च्युली नदीच्या पट्ट्याला आहे ना असं धुकं वरवर जातं आणि वरती सह्याद्रीच्या पट्ट्याला धुकं तुम्हाला दिसतंयच. आता आहे ना हळूहळू कडे सगळे आहेत ते ॲक्टिव्ह व्हायला लागलेत. आता बऱ्यापैकी मध्ये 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 दिसतंय. अजून थोडा पाऊस पडला ना की सर्व कडे ॲक्टिव्ह होतील. हा इथे समोर आहे तो मोकरा, कातोडी गावच्या वरच्या बाजूस आहे तो मोकरा धबधबा. आणि तिकडे आहे भिरकोंड किंवा भीमकोंड, तो त्या पट्ट्याला नेरदवाडीला. अजून थोडे सर्व ॲक्टिव्ह झाले ना की भारी वाटेल. पायरीच्या इथून जरासं खाली आलेलं आहे आणि इकडे पण वातावरण एक नंबर आहे. काहीतरी आलं आहे, सिद्धूची गाडी आली.
ओ सिद्धू तो
पायरीच्या इथून खाली आलो आहे आणि इकडे सीत्या मामाने बैल आणलेत. आणि हा जो व्ह्यू आहे ना तो पण एक नंबर आहे. इथं बैल बघतोय आमच्याकडे, तो एक बैल पाडा आहे तो बघतोय, बकासूर आहे. आणि इथून फोटो वगैरे काढायला हा पॉईंट मस्त आहे. आज अख्याला घेऊन आलेला आहे, आम्ही रोज येतो. तर अख्या आलाय पुण्यावरनं तर मग दाखवतो. हां तेच त्याचाच आंबा त्याला दाखवतो.
दादा सांगतो थोडंसं खाली पडलं इथं झाड.
कुठलं खालचं ना, कामाला लाव त्याला. तू तू आलायस ना आता, खाली एक झाड आहे ना तुटलंय.
कुठलं रे?
हां ते मग
ना आंबा नाही तुटणार.
आंबा ते झाड बघ केवढं तुटलं त्याचं. आता ते पूर्ण हे काढ, लाकडं बिकडं कर, घरी घेऊन जा. दिवसभर एवढा पाऊस पडलाय ना तर आत्ता वाटतं वसूल करतोय. ऊन बघा किती पडलंय, एकदम भयंकर. संध्याकाळचे लगभग आता पाच सव्वा पाच वाजलेत, पण तरी पण ते ऊन आहे ना अंगाला असं झोमतंय. हे बघा छत्री कशी वापरतायत. साहिल <laughs> बैंगन. ऊन भयंकर ऊन आहे ॲक्च्युली. पण आता आम्ही काय विचार केला, एक आंबा तरी पाडूया आणि खाऊया, कारण आलेलं आहे इकडं आंबे एवढे आहेत ते आपल्यासाठीच आहेत ना.
तिकडं लाट कोणतरी
आणि आज ॲक्च्युली प्रमोद जाणार आहे मुंबईला, तर तो काय आपल्यासोबत आज नाही आहे, काय पॅकिंग बिकिंग करतोय वाटतं, तर त्याला पण संध्याकाळी सोडायला यायचं आहे. बघूया, रोशन पाडणारच आहे आंबा.
एनर्जी भेटली होती.
अरे तो तो खरा पडतोय की
हे लागतो आणि दगडींची कमतरता रे इथं.
काय होणार आहे आता शेवट? बघूया बघूया बघूया.
एक दगड दे माझी हातावर बॅलन्स नाही भरताय बरोबर.
आहे ना. हा कुठं मारतो?
बारका काय कुठतही नुसता काय शेवट
हे आता बघ, बघ
वर मार, वर मार त्याला, त्यानेच पडेल आंबा.
तीन घाटात पडाय बघतोय मी.
धुंजावला हा धुंजावला
हा पाडला ना रे. अरे शेवट बाई.
शेवट. हा बघ हा
हा उगाच मारतोय.
अडकलं.
हा बघ सगळा इकडे आलाय.
एक बस झाला, नाही खाणार तुम्ही, तो एकच खाऊया.
आता एक मी पाडणार आहे काय पण करून.
काय म्हणतोस काय शेवट?
बोलाल का आता?
हम्म
ही पण एक पाडणार. हा हा पाडायला घेतो.
इकडे गुरं बघा चरतायत मस्त. दोन बैल आहेत, एक पाडा आहे. हा सीताराम मामांचा वनगेवाडीतले बैल आहेत सर्व. बघ आता पाडणार आहे रोशन.
हम्म त्या बघ खाली आहे ना.
हा
अरे
मार तू.
लवकर उठा मारतात उठ पुढे किल्ला
हा मार. पडला, पडले, चार पडले. अरे जमव जमव जमव. एक पण घे, झालं सगळं. पेर नुसता गोणी आणायला गेला आता.
पाना वाढतात.
बाबा आणतायत बघ दगडी आणल्यात या.
दे दगडी दे.
हे धावतात बघायचे.
तो आंबा का नाही जमा केलास?
हे खालून दगडी जमा केले. अबे एक तरी ठेवा.
हां बघूया आता हे शेवट. हा पडला नाही तर मग तो आंबा एक पडला तो बस झाला.
हे आता पल्ला
हे हलू घे.
हॅलो घ्या, हॅलो घ्या. दोन दगडी वेस्ट केल्या हो.
शेवट.
हां अरे रे रे, काय नाही
हे पडला पडला ना.
काय लागतं चालला
काय नाही, चार दगडी वेस्ट.
हे शेवट आहे रे तिकडे.
हां अरे तीन पडले असते.
अरे रे हाय हात टाकली.
तर काय
उठ आता उठ. हा बघ.
एक पण नाही. काय तुमचा तर एक आंबा पाडला तो बस झाला, तोच खा आता. काय तो काय नाही नाही तो आण रे तो फोड.
नाही नाही शेवट आता. कुठे गेला?
खाली आंबा पडला तो.
साहिल हा बाबा इथं.
हा पडले आता.
पडले बघूया. हे बघा आक्या आता काय मला वाटतं सगळा सगळी ती फांदच हलवून काढणार आहे.
हे पडला.
पडला पडला एक पडला. म्हणजे शेवटी आक्याचाच नियम आहे. फोड फोड हं.
हे दोन तरी बस.
फोड ना.
हा विष्णू काय आपला शेवट शेवट शेवट
हां शेवट बिवट काय नाही, फोडा आता.
बघू फक्त काय
दगड पाहिजे त्याचा आहे आत नाही.
नाही फुटणार, ताकद दाखवू नको.
हां फोड जरा. फायनली दोन आंबे पाडले. तर फायनली आता आंबा खाऊया.
असं
गोड आहे रे, गोड आंबा. पिटाळला आहे, पिटाळला म्हणजे पिकायला आलाय.
झाला अजून एक होता ना रे संपला. टाका तिथं फोडाय.
सॉलिड आहे. पाऊस गेल्यानंतर वातावरण बघा कसं झालंय, धुकं आलंय आणि खूप भारी वाटतंय. हे बघा, अशा क्लायमेटमध्ये फोटोशूट करायचं वगैरे तुम्हाला जर शौक असेल तर खूप छान असे फोटो येतात. आणि शक्यतो पाऊस गेल्यानंतर हे क्लायमेट असतंच. आणि सकाळी सकाळी म्हणजे अर्ली मॉर्निंगला सहा साडेसहाच्या आसपास असं क्लायमेट असतं गावाला. नाचरे मोरावाला कसा आहे? नाचरे मोरावाला
तू तेव्हा नव्हती ते साहिलने घेतलेला नाचरे मर मराठी पिसा लावलेली वाटते
कुठला
स्टेप मार, स्टेप मार साहिल,
ते छोटा
ते
साहिल एक स्टेप मार नाचरे मोरावाले.
मी विसरलो.
एक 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 ही बघ, ह्याला लक्षात आहे बघ.
जाऊ रे जाऊ
मग असे
अजून एक होत
आणि आम्ही कुठला घेतो माहिती आहे?
हम्म
त्याची शर्टावरती करता तो पोटावर बघ चित्री काढता तो
बावली.
हा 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 आणि काट्या येतात हातात दूर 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 दूर.
घेतलेला होता. आणि पांडवण नाटक घेतलेलं. हा हा पांडव नाटक कोणतं माहिती आहे?
हा अंगात आलं या देव पुढे अकरा रुपये ठेव.
बाबाचं पुढे अकरा रुपये. हा ते
अच्छा.
पांड्या पांड्या क्रिकेटर होता काय? क्रिकेटर कोण होता?
क्रिकेटर मी होतो क्रिकेटर मी. आणि
आईला आम्ही सातवी सोडून गेले तेव्हा गॅदरिंग सूट ठेवली.
हा आणि तुमचा पण होता ना एक डान्स कुठला तो घोंगडीवाला, काटीन घोंगड.
ते त्या हे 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 ना ते ते हा रतन.
आम्ही कुठं होतो? आम्ही
हा रतन ना.
त्यांची होय.
मगाशी तुम्हाला दाखवलं भरपूर धुकं होतं. तर आम्ही साधारणतः एक पाच मिनटं चाललो आहे आणि आत्ता पुढे तुम्हाला दिसतंय का धुकं पळतंय समोर? जर प्रॉपर बघितलं ना, इथे बघा, इथे बघितलं ना ते धुकं बघा पळतंय. टाईमलॅप्स वगैरे लावला असता तर चांगलं दिसेल, पण पुढे पुढे चाललंय बघा. तर आता परत एक पाच मिनटात आहे ना परत धुकं धुकं होईल सर्वीकडे. मगाचं धुकं गेलं, आता हे परत दुसरं धुकं आलंय बघा. खालून सगळं आता पांढरं पांढरं होईल, काहीच दिसणार नाही.
भरपूर धुकं आलं आहे. आणि गावाकडे हे असं वातावरण चेंज होत असतं मिनटा मिनटाला. मध्येच पाऊस पडतो, मध्येच थोडंफार ऊन पडतं, मध्येच असं धुकं येतं, असं सर्व वातावरण सध्या सुरू आहे. हे बघा, मगाशी आपल्या जो समोरचा डोंगर दिसत होता तो आता सर्व गायब झालेला आहे आणि सर्व धुकं आलेलं आहे. वरती क्लायमेट बघा कसं आहे, पाऊस कधी पण येऊ शकतो. काळे काळे ढग आहेत आणि पावसाचं पूर्ण वातावरण आहे. हे बघा, परत सगळीकडे धुकं धुकं झालं बघा. तर असं आता धुकं जाईल धुकं येईल असं हे सर्व चालत राहणार आहे. तर आम्ही थोडा वेळ पायरीकडे आहोत, मग आता घरी जाऊया आणि मग पम्याला सोडायला येतो. चला मंडळी, पायरीजवळ आलेलो आम्ही परत, तर निघूया घरी. हे बघा इकडे ओरडतोय पेर तेव्हा करून, पेरणी झाली. तर इकडे ॲक्च्युली एरंड आहे, एरंडीचे फुगे चांगले निघतात. रोशन बघूया काय कमाल करते, भारी एकदम. ॲक्च्युली मुंबईला मिळतात काय निरम्याचं पाणी का कसलं पाणी देतात ते लोक आणि मग त्याचे फुगे काढतात.
आणि नॅचरल.
हे नॅचरल एकदम, मजा घेऊ शकता तुम्ही. हे
ते एकदा चिक कपड्याला लागला असं उडाला की जात नाही तो.
हां, मग डाग लागला समजा.
डाग लागला.
आणि ह्याची फळं असतात एकदम शेंगदाण्यासारखी लागतात, पण एखादं खाल्लं चुकून तर ठीक आहे, जास्त खाल्लं तर उलट्या,
रक्ताची वांती डायरेक्ट,
डायरेक्ट रक्ताच्या उलट्या.
शेवट डायरेक्ट.
आमच्या गावात एकदा सीन झालेला, लहान पोरांनी खाल्ली नव्हता. हे बघा मस्त एकदम भारी रे. हां मोठा.
मोठा काय बघतोय हा.
हे बघा, हे झाड असं असतं, ह्याला एरंड बोलतात. हे औषधी पण आहे ना रे, लहान पोरांना कशा तरी वापरतात ते.
औषधी पण आहे. चुकलं की.
हां पम्यान पेटी घेतला नाही
साडेसहाला गडवला वाटतं तुला म्हणजे.
मग?
बांधलंस का?
हा नाही, चला चला जावा सावकाश, Bye bye.
बाय. अरे दादा
या लवकर असेच गावाला. बाय,
ये जातो इथून लवकर.
चला चल बाय. घे याला पम्या.
गेला मासा खाऊन गेला.
तर मंडळी, प्रमोद पण आज गेला आहे मुंबईला, सोडायला गेलेलो होता दुकानाशी. संध्याकाळ झाले, साडेसहा वगैरे झाला. आज पाऊस नाही एवढा, पावसाने जरा दांडी दिली आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर आज आहे ना आपल्याला तिकडे समोर बघा सूर्यास्त दिसतो आहे. म्हणजे सूर्यदेव काही दिसत नाहीत पण सूर्यास्त दिसतोय. तिकडे पलीकडे धुकं पण दिसतंय आणि वातावरण एक नंबर झालं आहे. हे बघा ढगाळ वातावरण आहे. आज कदाचित आहे ना रात्री पाऊस येईल. पाखरांचा किलबिलाट, पाखरं पण घरी चालली आपापल्या. मस्त क्लायमेट झालं पण संध्याकाळचं बऱ्याच दिवसानंतर, कारण गावाला आल्यापासून असं क्लायमेट काही बघायलाच मिळत नव्हतं, कारण फक्त ढगाळ वातावरण, संध्याकाळचा पाऊस येतो आहे, हे सगळं चाललं आहे. असो चला मंडळी, संध्याकाळ झालेली आहे, तर आतापुरतं इथे थांबूया. प्रमोद होता बरेच दिवस आपल्यासोबत, तर मजा येत होती. आता तो पण गेला, मी पण साधारण एक दोन तीन दिवस आहे, त्याच्यानंतर मग जाणार आहे मुंबईला. तर आतापुरतं तरी मंडळी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.